तर दहन आणि ज्योतीमध्ये पर्टिक्युलरली दहन आणि त्याच्यामध्ये पण एक पट मेणबत्तीच्या मदतीने आपण मॅग्नेशियमची जी पट्टी असते तिचं कशा रीतीने दहन हो होतं ते आपल्याला बघायचं आहे. मॅग्नेशियमची पट्टी असते या प्रकारची, चळकणारी तिची सपाटी असते, बरोबर. आपण एक मॅग्नेशियमच्या पट्टीचा एक तुकडा घेतलाय. आता कोणत्याही वस्तूचं दहन करायचं असेल, विज्ञानमध्ये प्रयोग करायचा असेल तर डायरेक्ट हातात पकडून असं करायचं नाही. त्यामुळे काय प्रॉब्लेम होऊ शकतो, जर वस्तू मेटलची राहिली म्हणजे
लोखंड.
लोखंडची धातूची राहिली किंवा कोणत्याही धातूची राहिली तर ती गरम होते. इथं गरम होईल तर मागे तर गरम होणारच आहे, उष्मा प्रसरणमुळे आपल्या हाताला लागू शकतं. म्हणून त्याच्यासाठी याचा उपयोग करायचा. याच्यामध्ये या रीतीने पकडून आपण म्हणजे आपल्याला गरमी गरम पण लागणार नाही आणि आपला जो प्रयोग आहे तो पण चांगल्या रीतीने करता येऊ शकतो. मॅग्नेशियमची पट्टी घेतली, इथून पकडलं आणि याला गरम करायचं आहे. बघा, आपल्याकडे बर्नरची सुविधा नसल्यामुळे आपण मेणबत्तीवर हे गरम करत आहे, त्याच्यामुळे टाइम लागू शकतो, पण कॉन्सन्ट्रेशन कमी व्हायला नको. बघा कसं दहन होतं एकदम प्रकाश सोबत.
हो.
हा, दिवाळीमध्ये घेऊन जाऊ शकता ना घरी, सुरसुरीची गरज पडेल का?
नाही. फटाका.
या रीतीने मॅग्नेशियमच्या पट्टीचं दहन होतं. आपण जेव्हा मॅग्नेशियमच्या पट्टीचं दहन केलं तर आपल्याला काय दिसलं, एक एकदम ज्योतीसोबत, एक उष्मा ऊर्जा सोबत, ज्योतीसोबत त्या पट्टीचं दहन झालं.
दहन झालं.
दहन झाल्यानंतर बघा त्या पट्टीचा असा सफेद चुरा होऊन गेला. झाला सफेद कलरचा चुरा दिसतोय तुम्हाला? हा बघा, सफेद कलरचा चुरा होऊन गेला पूर्ण.
हो.
म्हणजे मॅग्नेशियमची पट्टी चळकणारी सपाटीवाली आणि तिचा काय झाला, एक सफेद पावडरमध्ये रूपांतरण झालं. त्याचं एक समीकरण पण असतं, एम जी म्हणजे मॅग्नेशियम. हे आपल्याला आता नाही आहे पण समजा एक पुरतं जरुरी आहे. इयत्ता दहावीमध्ये येईल तुम्हाला. हा, इयत्ता दहावीमध्ये जेव्हा पहिलं चॅप्टर आहे रासायनिक प्रक्रिया, त्याच्यामध्ये येतं मॅग्नेशियम. आपल्याला माहिती आहे कोणतीही वस्तूला जर दहन करायसाठी कोणता वायू जरुरी असतो?
Oxygen.
Very good, oxygen. कारण ऑक्सिजन शिवाय दहन होऊ शकतं का? नाही.
नाही.
म्हणजे आपण मॅग्नेशियमची पट्टी घेतली, दहन कोणत्या वायूच्या हाजरीत झालं? ऑक्सिजन.
ऑक्सिजन.
तर इथं आपल्याला काय भेटतं? Magnesium oxide.
ते दिखत नाही ना त्यांना म्हटलं. हो, बोर्डच नाही दिख रहा ना.
समीकरण संतुलित करावं लागतं त्याला. पण याप्रमाणे जे हे व्हाईट पावडर आहे ते काय आहे? मॅग्नेशियम ऑक्साईडचं पावडर आहे. क्लिअर? प्रत्येकाने दहन.